नमस्कार मित्रांनो, तुमचं वय 50 वर्षाच्या वर असेल तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आज मी तयार करीत आहे. कारण की बरीच लोकं मी माझ्या क्लिनिकमध्ये येताना बघितलं की आफ्टर the age of 50 आपल्या प्रायव्हेट पार्टला म्हणजे आपल्या इंद्रियाला बिलकुल अजिबात महत्त्व देत नाही, तिथल्या हायजीनला पण महत्त्व देत नाही. त्यांना असं वाटतं की फक्त आपले इंद्रिय आहे ते फक्त सेक्च्युअल ॲक्टसाठीच तयार झालेलं आहे. तसं न करता मित्रांनो, आपल्या इंद्रियाची व आपल्या इंद्रियाच्या आजूबाजूच्या पार्टची आपण कशी काळजी घ्यायला पाहिजे आणि that to be after the age of 50 हे आपण ह्या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून आपल्या समाजामध्ये प्रॉपर सेक्स एज्युकेशन मिळणं एकदम काळाची गरज असू शकते. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आफ्टर the age of 50 तुम्ही इंद्रियाची काळजी घेता का? जर घेत नसाल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, दोन गोष्टी तुम्हाला सांगतो की ज्याप्रमाणे आपल्या शरीरामधील काही पार्ट्स आपले थोडेसे लूज होऊन जातात, जसं स्किन आहे, जसं बोन्स आहेत, बोन्सची फ्रेजिलिटी वाढते, विकनेस वाढतो, मसल लूज होतात. त्याचप्रमाणे इंद्रिय पण आपलं वयाच्या मानानं आफ्टर the age of 50 थोडंसं श्रिंकेज होतं, लूज होतं, तिथलं ब्लड फ्लो कमी होतं, तिथले सेन्सेशन कमी होतात. आणि आफ्टर the age of 50 बरीच मंडळी माझ्याकडे जे पेशंट येतात तर त्यांचं असं म्हणणं असतं की आता आम्हाला जास्त सेक्स करण्याची गरज नाही आहे, महिन्यातून 1 किंवा 2 वेळा झालं तरी चालतं. तर असं त्याच्यामुळं आपल्याला थोडंसं सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीकडे आपण निग्लेक्ट होतो आणि कुठे ना कुठं आपल्या इंद्रियाचे सेन्सेशन आणि आपला कॉन्फिडन्स आपण कमी स्वतःच्या हातानेच कमी करून बसतो. तर मित्रांनो, आफ्टर the age of 50 आपल्या इंद्रियाची काळजी करणं हे आपल्या हातामध्ये आहे. आपल्या इंद्रियाला हेल्दी ठेवणं हे पण आपल्या हातामध्ये आहे. ज्याप्रमाणे तुम्ही मॉर्निंग वॉक करता तर डेली मॉर्निंग वॉक करून तुम्ही तुमच्या कार्डियाक हेल्थला तुम्ही मेंटेन ठेवता, त्याचप्रमाणे जितकं हार्ट इम्पॉर्टंट आहे तितकं आपलं इंद्रिय पण महत्त्वाचं असतं, त्याची पण काळजी घेणं तुम्हाला खूप गरजेचं असतं आणि ते आजची गरज पण आहे. तर मित्रांनो, इंद्रियाची काळजी घेणं म्हणजे काय? पहिली गोष्ट मी हायजीनबद्दल बोलेल की बरेच लोक आहे ना आफ्टर the age of 50 जेव्हा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये कमी असतात किंवा कमी इन्व्हॉल्वमेंट त्यांचं असतं तर तिथले बरोबर केस काढत नाहीत किंवा स्किन मागे घेऊन हे जे याच्या पाठीमागे स्मेग्मा जमा झालेला असतो तो काढत नाहीत आणि त्याच्यामुळे तिथं दुर्गंधी येते आणि तिथं फंगल इन्फेक्शन जमा होऊन ते आपल्या ग्रॉइन एरियामध्ये फंगल इन्फेक्शन होतं, ते आपल्या बटकपर्यंत इन्फेक्शन पोचतं. तर हे इन्फेक्शन जर टाळायचे असतील तुम्हाला तर नेहमी तुम्हाला रेग्युलर बेसिसवर एक 5 ते 10 मिनटं वेळ काढून आंघोळीच्या नंतर तुम्ही बरोबर तेलाने मसाज करा. खोबऱ्याचं तेल पण वापरू शकता आणि किंवा अल्फाजेन ऑइलसारखे माझ्या क्लिनिकमध्ये अवेलेबल जे आयुर्वेदिक ऑइल आहेत याचा पण आपण वापर करू शकता.
या तेलाने काय होईल की ज्याप्रमाणे आपण जेंटल आणि सिम्पली आपण मसाज करू तर आपल्याला टच फिलिंग येईल, आपलं न्यूरोलॉजिकल सिस्टम थोडं स्टिम्युलेट होतं, त्याच्यानंतर आपली सेन्सिटिव्हिटी चांगली स्टिम्युलेशन होते, तिथलं ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्हमेंट होतं. तिथलं ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्हमेंट झाल्यामुळं प्रत्येक पेशीला ताजंतवानं ठेवतं आणि जे वयामानानं जे श्रिंकेज आलेलं असतं ते श्रिंकेज दूर करण्यासाठी सिम्पल तुम्हाला सांगतो की एक फक्त पेनाईल मसाज कोणत्याही ऑइलनं हे तुमच्या पेनिसची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी सफिशियंट राहतं. ज्याप्रमाणे आपण केसाची निगा ठेवतो आणि रोज आपण केसांच्या आपल्या स्काल्पला हेअर ऑइलचं मसाज करतो, त्याचप्रमाणे आपल्या इंद्रियाची मसाज करणं हे आफ्टर the age of 50 खूप महत्त्वाचा घटक असू शकतो. तर मित्रांनो, जर तुम्ही तुमची पेनिस हेल्थ ही जर आफ्टर the age of 50 जर तुम्ही त्याबद्दल केअरफुल नसणार तर हळूहळू त्याची सेन्सिटिव्हिटी कमी होणार, तुमचा कॉन्फिडन्स कमी होणार, तुमचे सेन्सेशन कमी होणार आणि तुम्हाला जे प्रॉपर बेडरूममध्ये इरेक्शन पाहिजे तेव्हा इरेक्शन मिळण्यासाठी कमीत कमी तुम्हाला हार्टला तुम्हाला खूप जास्त मेहनत करावं लागेल. तर त्यासाठी after the age of 50 heart पण तुमचं वीक होऊन जातं, ब्लड पंपिंग जे आहे ते पण फोर्सफुली होत नाही. म्हणून आपल्या इंद्रियाची हेल्थ मेंटेन ठेवणं हे आपल्या हातामध्ये असतं. तर मित्रांनो, रोज 10 ते 15 मिनटं सकाळी, 10 ते 15 मिनटं संध्याकाळी डेली तुम्ही जेंटली आणि सॉफ्टली मसाज जर करत असाल तर तुमची पेनिस हेल्थ हे up to the age of 65 तुमची चांगली राहू शकते. एक दुसरी गोष्ट की फक्त म्हणजे इंद्रियाचं जे काम आहे फक्त इंटरकोर्ससाठीच उपयोगी आहे असं न समजता तिथून आपण इम्पॉर्टंट आपण म्हणजे लघवी सोडतो, हे करतो, ते करतो, तर तिथले मसल पण स्ट्रॉंग पाहिजे. त्यासाठी तुम्हाला किगल एक्झरसाईज करणं पण गरजेचं आहे. जर आफ्टर the age of 50 तुम्ही जर किगल एक्झरसाईजची जर सवय लावून टाकली तर तुम्हाला जे होणारे प्रोस्टेट ग्रंथीचे आजार असतात किंवा युरिनरी फ्लो म्हणजे युरिनरी इन्कॉन्टिनन्स होतं, हे पण तुम्हाला कंट्रोल करण्यासाठी हे फक्त किगल एक्झरसाईज तुम्हाला मदत करू शकतं. त्यानंतर इथं जे होणारे जे फंगल इन्फेक्शन असतात तर जर आपण डेली मसाज जर केली तर आपली स्किन सॉफ्ट राहते, आपली स्किन हायड्रेटेड राहते, आपलं तिथलं ब्लड सर्क्युलेशन वाढतं, ऑक्सिजनेशन वाढतं आणि त्याच्यामुळं आपल्याला होणारे फंगल इन्फेक्शन पण आपण टाळू शकतो. कारण की आफ्टर the age किंवा डायबिटिक असाल तर नक्कीच तिथं ग्रॉइन एरियामध्ये खूप घाम येतो, त्या घामाला पूर्ण डेली आपल्याला 2-3 वेळा साफ करावं लागतं आणि त्याच्यानंतर जेंटली जर तुम्ही ऑइलने मसाज केली तर तिथं फंगल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस 90% कमी होऊन जातात. तर आफ्टर the age of 50 ज्याप्रमाणे आपण डोळ्याची, आपण आपल्या सांध्यांची, आपण आपल्या हार्टची जशी काळजी घेतो त्याचप्रमाणे आपल्या इंद्रियाची पण काळजी घेणं हे महत्त्वाचं असतं आणि हे लोकांना माहीत नसतं. म्हणून मी या व्हिडिओद्वारा तुम्हाला थोडक्यात महत्त्वाचं सांगितलं की याचे बेनिफिट काय होतात. जर तुम्हाला आफ्टर the age of 50 जर तुमचा सेक्च्युअल स्टॅमिना, सेक्च्युअल पॉवर किंवा तुमची डिझायर ही जर कमी झालेली असेल तर नक्की फक्त फक्त आणि फक्त तुम्हाला ऑइलच्या मसाजने तुम्हाला हे ज्या गोष्टी असतात हे टाळता येऊ शकतात आणि ते तुमच्या हातामध्ये असतात. म्हणजे अश्वगंधा शिलाजीसारखी औषधी न घेता हे जर फक्त ऑइलची मसाज जर केली तरी तुम्हाला इंद्रियामध्ये कठोरता मिळण्यासाठी हे पूरक आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच तुम्हाला आफ्टर the age of 50 ज्याप्रमाणे आपण प्रत्येक वेळा जिममध्ये जाऊन आपल्या प्रत्येक अवयवाचे एक्झरसाइज करून त्याला आपण स्ट्रेंथनिंग करतो, त्यांचा आपण मसल मास वाढवतो, त्या आपण स्ट्रेंथ वाढवतो, त्याचप्रमाणे जर स्ट्रेंथ आणि पॉवर वाढवण्यासाठी जर तुम्ही ह्या जर आपलं माझ्याकडे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस आहे, ह्या डिव्हाइसचं 20 मिनटं सकाळी आणि 20 मिनटं संध्याकाळी आपल्या इंद्रियाला जर व्यायाम करून घेतला तर मला वाटतं तुमचं श्रिंकेज पण कमी होईल, ब्लड सर्क्युलेशन वाढेल आणि त्याच्यामुळं ऑक्सिजनेशन वाढेल आणि आपल्या तिथल्या ज्या पेशी असतात त्या ॲक्टिवेट होतील आणि तुम्हाला केव्हाही तुमच्या लाईफमध्ये इरेक्शनचे प्रॉब्लेम येणार नाहीत आणि तुम्हाला viagraसारखे किंवा अश्वगंधा शिलाजीतसारखी औषधी घेण्याची गरज पण पडणार नाही आणि केव्हा डॉक्टरांकडे जाण्याची पण गरज पडणार नाही. म्हणून आफ्टर the age of 50 ज्याप्रमाणे आपण वॉकिंग करताना आपण रिबॉकचे नायकीचे शूज घालतो, कशासाठी घालतो की सॉफ्टनेससाठी, आपला म्हणजे लोड नाही आला पाहिजे, त्याचं घर्षण झालं नाही पाहिजे, त्यासाठी आपण आपल्या जॉईंटला मेंटेन ठेवण्यासाठी ज्याप्रमाणे आपण खर्च करतो आणि आपण मेंटेन ठेवतो त्याचप्रमाणे आपल्या इंद्रियाला जो आपला महत्त्वाचा आपला पार्ट आहे त्याची एक्झरसाइज करून घेणं हे पण आपल्या हातामध्ये आहे आणि आफ्टर the age of 50 हे कंपल्सरी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला laingik samsya असो वा नसो, daily vacuum therapy device use करणं आणि पेनाईल ऑइलने चांगलं ऑइलने मसाज करणं ह्या दोन गोष्टी तुम्ही जर 50 वर्षाच्या नंतर जर करत असाल तर मला वाटतं तुमच्या पेनिसची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी ह्या दोन गोष्टी खूप कारणीभूत आणि खूप चांगल्या साबित होऊ शकतात. तर मित्रांनो, आजपासूनच तुम्ही हे चांगली सवय लावा आणि जर तुम्हाला हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस किंवा हे अल्फाजेनसारखे ऑइल हे जर तुम्हाला पाहिजे असतील तर माझ्या क्लिनिकमध्ये किंवा माझ्या ऑनलाईन स्टोअरवर उपलब्ध आहेत. धन्यवाद मित्रांनो.